Hello friends, welcome to my channel. आता वाजलेत रात्रीचे 9 आणि आम्ही सर्वजण टेरेसवरती जमलेलो आहोत. रोज आम्ही वॉकिंगला जातो जेवणानंतर, पण आज म्हटलं आपण पावसामुळे घरीच काहीतरी खेळूया वरती. तर त्याचीच प्लॅनिंग सुरू आहे, आपण काय खेळायचं, काय करायचं. तर आता आमचा प्लॅन झाला आहे की आम्हाला 4 गेम्स खेळायचे आहेत. तर तुम्ही पण या गेममध्ये पार्टिसिपेट होऊ शकता. तुम्ही स्वतःला इमॅजिन करा आणि या गेमची खूप मज्जा घ्या.
झालं झालं, इतका वेळ नाही विचार करायचा.
लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्व कसे पार्टिसिपेट झालेत आणि सगळ्यांनी कशी मस्ती केली हे तुम्ही नक्की बघा.
झालं का?
व्हिडिओच्या शेवटपर्यंत सगळ्यांनी नक्की बघा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
चला.
तर let's go. आता आमचा गेम झाला आहे सुरू.
हा ये.
एक ही काम नहीं आता बेटा बार बार. ए तुम्ही सांगा ना. तू नुरवी हो, तू शिल्पा हो, नुरवी आहे.
अरे या ना.
ओके.
आला गळा.
थांब ना.
नाव का पडाला?
नाव का थोडा सांगायचे दोंडू.
आला गळा. गीता का सीता? सीता.
आपल्या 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 टीम सोबत उभे राहा.
आता आत्या
ए आता
आला गळा म्हणा.
उद्या नाव काय बोला.
फुल की माली?
फुल फुल.
2 टीम रेडी झालेल्या आहेत आणि आपापल्या टीमचे जे लीडर आहेत ते आपल्या मेंबर्सचे नावं ठेवतात, ते पण गुप्तपणे, आवाज गेला नाही पाहिजे कोणाला.
साहिलचं नाव ठेव तू.
हो थांब ना, विचार करत आहो.
साहिल पण माझ्याकडे तुला हे फक्त मला सांगशील.
तू तुझं नाव डिसाईड करून घे.
आणि आपापले नाव नाही ठेवायचे का? काही नाही.
हा आहे प्रणय, एका टीमचा लीडर, आणि गेम जिंकण्यासाठी हा बघा किती ट्रिक यूज करतो.
मारून जावे. आपण मारा लागते जोरानं. काही बदले अजून मार.
आता काय ते
ओके.
काहीतरी म्हणतात ना ग.
दाबाशी वाल्या
अय्यो, असं पण राहते.
सगळं घे ना साहिल ब्रो. हा आत्या या.
इकडे
फर्स्ट पॉइंट विनर पैसा.
चल घे, तू पकड, तू पकड आता मोबाईल.
कोणाला
दिसत आहे का? दिसतंय का तुला? फोकस कर, जवळ येऊन बसा तू.
रचना. रचना येऊन जावे, टिकलीवरून जावे.
इनकी टीम कंफ्यूज में है, ये हारने के लक्षण दिखा रहे हैं.
नवे नवे नवे.
सोचो ये हार गए हैं.
चुप राह. थांब, मी दुसरं नाव घेतो.
इनकी हार निश्चित है.
मुक्ता येऊन जावे, टिकली मारून जावे.
बहुत.
हा, आता काय म्हणायचं?
दारबाई शिजली.
आता ओळख म्हणणार.
हा.
सोड सोड.
ओळख वा.
घुगऱ्या शिजले असे काहीतरी म्हणते.
हा मग. ओ!
गाडी
सफरचंद यावे, टिकली मारून जावे. दिसत आहे ना? हळूमार छकुली. Okay, confirm.
कोण वे सांग ना.
वेळ नाही लावायची.
वहिनी,
त्या साईडला नाही जमत.
अरे तब्येत नाही चांगली.
तर मग तिकडं इकडं कशाला ठेवला? घे.
नाही, हे आमच्याच कडं होती.
नाही, काय नाही, कुणाला घेऊ शकते.
काही नाही होय, कोणाला घे.
मयुरी मावशी, मयुरी मावशी कोण आहे?
नुरवी येऊन जावे, टिकली मारून जावे.
Oh my goodness.
Hello, video call कर आम्हाला. व्हिडिओ कॉल कर, आम्ही खेळत आहोत.
हा.
हा,
चिव.
हळू या वहिनी.
हे बघा, ही आहे त्याची आई, पण म्हणून राहिला वहिनी.
पूर्ण आवाज आला साडीचा वहिनी. घ्या.
वहिनी कोणती वहिनी होते?
काही
हा.
परत दुसऱ्या टीमचे मेंबर आपल्या टीममध्ये ॲड झाल्यानंतर त्यांचं पण परत नाव ठेवावं लागते.
छकुलीचं नाव ठेवा लागलं आता दुसरा.
माझं नाव का?
थांब, आम्ही खेळत आहोत. तुझ्या मम्मीची टर्न आहे, तुझी टर्न आहे.
ए पाय ग बाई. थांब थांब, एक मिनिट.
ही शिदू आहे, वेदू आहे बघ, वेदू.
काव्या येऊन जावे, टिकली मारून जावे.
किसी की
आला होता?
नाही लागत आहे बाजू,
आ, येऊन गेलाय. हो
लागत नाही. चला, जिंकली बाजी, हरवली तुम्ही पूर्ण. का प्लेयरचा
काय एवढी हरवता? छकुली, अरे.
थांब म्हणलं, थांब म्हणलं, चिटिंग नाही.
म्हणलं, थांब म्हणलं.
मी नाव
हा चिऊ
नाही नाही
थांब म्हणलं, नाही नाही
कोणतरी छकुली म्हटली.
काय
नाही, म्हणजे मला म्हणायचं होतं चिऊ, पण तुम्ही निघाला छकुली.
नाहीये नाहीये.
कारण सांगू, ही एवढी शांत बसली होती, सगळं जाऊ एकच चुप बसली होती.
हे घे शाबी शाबी कैवल्य हळू ये.
कैवल्यला त्याचंच नाव देऊन सगळ्यांना कन्फ्यूज करून टाकलं.
काय यार,
टेक्निक आहे ना,
मस्त ना.
होऊ द्या.
बडी मम्मी.
ओके या टीम मध्ये बस तू पण.
माझं नाव तर ठेव.
टायगर लिली यावे, टिकली मारून जावे.
दुसरा आई गं.
टायगर लिली यावे, टिकली मारून जावे.
Oh my God.
Cheating नको करा यार.
चिटिंगचा प्रश्नच नाही आहे.
नाही नाही, उद्या
थांब, आताच नको खोलू हं, आताच नको खोलू.
ए ए तू आमच्या टीमची मेंबर आहे.
आमच्या दुसऱ्या
सर्वस्व
खोल ना, खोल ना, तेवढा जोरात नको दाबू.
अरे बघ काय खेळतात, दिसला का तुला?
चष्मा आहे पहिलेच. नाही मावशी जा.
ये हमारे टीम से चली जा चुकी है. एक एक प्लेयर्स ऐसे ही गायब हो रहे हैं.
बहुत दर्द, दिल दुख रहा है अभी.
ताई चिवला जाता टार्गेट करायचं.
त्यांची सगळीकडे गेली आहे, आमच्या इकडे कडे आले.
ए चला ठीक आहे, गुड नाईट, गुड नाईट.
चल चल गायब गेलीस ना मोठ्या खुशीने. बाय बाय बाय. काटा फोन. कांदा नाही यावे, टिकली मारून जावे.
अरे वा,
हळू जा, जा वापस. दिसला ना.
डबल डबल नाही, ही आली ना मला दुसरं नाव ठेव.
नाही नाही नाही, नव्हतं दिसला.
दुसरा नाही.
किवी ने यावे, टिकली मारून जावे.
आला कोणी?
मला कन्फ्यूज करण्यासाठी मुद्दामहून यांनी मिनीला बोलावलं.
धावत नको जाऊ.
कोणा प्रश्न पडते?
ए लवकर सांगा, आमच्या टीमची मेंबर असते.
शाहीन. अरे
अरे यार, मला वाटते मी म्हणत नाही, मला आता मिनी वाटली की आणि नाही का मुद्दाम तोच परत बोल, हा वेगळाच हसत होता.
आपण बिन होता हो. हा हा चलो गो गो हमारे टीम में जाओ.
कोण आला समोर?
चिकू ने यावे, टिकली मारून जावे.
कैवल्य.
आहा. साहिल होता साहिल.
अरे बापरे, काय केलं तू? आता कोणता खेळ?
मावशी चल तिकडे हो त्या टीम मध्ये.
ये सभी हमारी टीम में है, ये सिर्फ हमारी टीम में नहीं है और हम जीत चुके हैं.
आता सेकंड गेमची तयारी सुरू केली आहे. माझी मावशी बॉल बनवत आहे.
हा ना, मग चेंडू बनवतो ना. वीस नाही तर.
तेच आम्हाला सापडले.
मामाचे मित्र हरवले.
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 तेच आम्हाला सापडले.
मायाबाई कशी? बाबा ते कशी पसंत, ही कशी?
नाही नाही, तसं नाही नाही.
सापडले.
मामाचे पत्र हरवले. तेच आम्हाला सापडले.
तेच आम्हाला सापडले.
पान सुपारी खाल्ले का?
नाही.
नाही. पान सुपारी खाल्ले का?
हो.
नाही. पान सुपारी खाल्ले का?
राम जी की कृपा से मैं बची, राम जी की कृपा से मैं बची, ओ राम जी की कृपा से.
चला तुमच्या टीमवर.
सांग कधी करणार
मम्मी.
चला घरी.
भाव माझ्या मनातला, सांग कधी करणार तुला भाव
हा, एक होता गाणं.
ल म्हणा.
ल. मला माहिती.
मला
ए, तू नको सांगू.
काय
ल.
बसली पाहिजे त्यांच्यावर.
कटोरी ली चोरने सब गए घर में खत्म.
ल ल.
ल.
ए, ते सर्च करते.
नाही ग.
ते मोबाईल
र.
सायलेंट मोबाईल.
मला माहित आहे.
सांगू नको.
सोपा आहे.
अरे सांगू नको.
रा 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 रू घ्या ना.
म्हणणार
म्हणा रे.
मला येत.
तुला काय गाणं येतं ना?
छोटी सी प्यारी सी नन्ही सी आई कोई परी, भोली सी प्यारी सी अच्छी सी आई कोई.
राम
राम जी की लीला है न्यारी.
एक तरफ
निकली सवारी, राम जी की लीला है.
राम जाऊया नागोबाला पूजूया. आज पौर्णिमा सुवासिनी, चला ग सयानो चला. आज पौर्णिमा सुवासिनी, चला ग सयानो चला. वरुडाला जाऊया, नागोबाला पूजूया.
इकडे बघ अशी.
संप्रदाय एक दिसू दे, मतभेद नसू दे.
The.
दौलत गेला बाजारी, खाल्ली उघडी भेलपुरी, उघडे खाऊन पोट दुखले, शहरात जाऊन औषध घेतले.
ल.
एवढंच माहित आहे.
आता तुझी पाळी, वीज देते ताडी, फुलं पिसारा नाच, नाच रे मोरा.
नाच रे मोरा.
या ना वहिनी. वेचून घ्या ना.
मामाच्या घरी चोरी झाली, 80 रुपये चोरीला गेले.
एक चोर सापडला रे सापडला.
सापडला रे सापडला.
जेवढ्या
तुमचे नाव ठेवले का?
काय
खालचे उलटे हे सुधारा. मामाच्या घरी चोरी झाली, 80 रुपये चोरीला गेले.
घरी चोरी झाली, 80 रुपये चोरीला गेले.
एक चोर सापडला.
पण मागच्या घरी सापडलं पाहिजे.
हो, आधी तू तिकडं.
इकडे या, इकडे, इकडे.
ए,
हा.
खालचे उलटे मामाच्या घरी चोरी झाली, 80 रुपये चोरीला गेले. एक चोर सापडला रे सापडला. ओ, तुम्ही आता खाली कशी करू शकता?
नाही ना, मी नाही.
मजा खेळून गेली मजा.
जीव.
फुल जावा खालचे उलटे वेचून जावा. मामाच्या घरी चोरी झाली, 80 रुपये चोरीला गेले.
एक चोर सापडला रे सापडला.
मामाच्या घरी चोरी झाली, 80 रुपये चोरीला गेले. एक चोर सापडला रे सापडला.
हा, काही म्हणलं की एक माझं हे आहे बघा.
केटू केटू केटू.
आपण एका बाजूला आहे. श्रीधर पकडून. तुझा ना मी श्रीधर पकडतो, तुझा समोरचा.
हळू जा, हळू.
हळू जा. नाही पकडत जा.
मामाच्या घरी चोरी झाली, रुपये चोरीला.
काही म्हणलं पकडून अहो, थांब ना, भातच आहे तरी.
तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. पुन्हा भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये.